नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. गतवर्षीच्या गाळप हंगामातील देणी शेतकऱ्यांना अदा करावीत. CCIकडून कापसाला प्रति क्विंटल 7471 रुपयाचा दर. ऊस दर जाहीर करण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. तापमान वाढणार, थंडी कमी होणार. 11 जिल्ह्यात ढगाळ वातावरण होण्याची शक्यता. ज्वारीचा pik vima भरण्यास मुदतवाढ द्यावी, स्वाभिमानी शेतकरी संघटना. वीज वितरण कंपनीला 12,000चा दंड. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण. 40,000 पाहुणे आणि 22 राज्याचे मुख्यमंत्री येणार. राज्यात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता. तळ कोकण, मध्य महाराष्ट्रात येलो अलर्ट. देशातील जनता कर्जाच्या विळख्यात. 1 लाख लोकांमागे 18,000हून अधिक लोक कर्जबाजारी. ग्रामीण भागात प्रमाण जास्त. श्रीलंकेने कांद्यावरील आयात शुल्क केली कपात, श्रीलंका सरकारचा निर्णय. कोल्हापुरात ऊस हंगाम सुरू, पूर्व भागात दबकत तोडणी. बियाण्याअभावी ऊस लागण रेखाडली. दिल्लीच्या सीमेवर धडकला शेतकऱ्यांचा मोर्चा, वाहनाच्या 5 किलोमीटरपर्यंत रांगा. टोमॅटोचे दर घसरले, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका. मुख्यमंत्री पदावरून उद्या पडदा उठणार, भाजपचे निरीक्षक राज्याच्या दौऱ्यावर. खानदेशात अपूर्ण प्रकल्पांची चर्चा फक्त निवडणुकीपुरतीच. मुख्यमंत्री शिंदे 2 दिवस गावी असताना अफवांना पेव फुटला. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीवरून श्रीकांत शिंदेंनी अखेर मौन सोडले. मराठवाड्यातील 11 पैकी 2 मोठे प्रकल्प अजूनही तुडुंब. कोल्हापूर बाजारात कांदा, लसूण, शेवगा, शेंग दरात तेजी, टोमॅटोची झाली घसरण. संसदेला घेराव घालण्याची शेतकऱ्यांची रणनीती, जिल्हा सीमेवर महाजाम. कांदा लागवडीत मजूर टंचाई, रोपांचा तुटवडा. सरकारनं सावत्र शेतकऱ्यांच्या सोयाबीनला बी भाव द्यावा. 7,250 शेतकऱ्यांनी भरला पीक नसतानाही pik vima. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्याकडून चौथ्या टप्प्यातील शेतकरी कर्जमाफीची घोषणा. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.